नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ संचालित तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणेला दिशा अभियानांतर्गत प्रमाणपत्र मिळाले. या शाळेत कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी मंदा इंगळे, MV Pawar, Nilesh Chavan, Amol Kalam, Abhay Rote तर का अध्यक्ष शिवाजीराव साळुंके यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. याबद्दल सर्वत्र कौतुक व शुभेच्छा देण्यात आल्या.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने म्हणजेच अर्थात मंत्रालयाच्या वतीने आणि दिशा अभियान यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये दिव्यांगाच्या ज्या मतिमंदाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेचा जो प्रोग्राम आहे, अभ्यासक्रम आहे, या शासनाच्या वतीने या ठिकाणी राबवला जातो आणि राबवल्यानंतर शासन जे अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने काम करतात तर त्या शाळेला शासनाचं जे प्रशासकीय प्रमाणपत्र म्हणतो आपण ते आपल्याला या ठिकाणी प्राप्त होत असतं. आणि गेले 3 वर्ष आपल्या शाळेतील सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असे उत्कृष्ट आणि छान पद्धतीने काम करतात. आणि म्हणून गेले तिसरं वर्ष, कारण मागील 2 वर्ष आणि आता हे तिसरं वर्ष ही प्रशासकीय प्रमाणपत्र आमच्या शाळेला शासनाच्या वतीने दिशा अभियानाच्या वतीने प्राप्त झालेलं आहे. कारण चौथं वर्ष आता या सुरू झालेलं आहे. कारण मुख्याध्यापक यांनी सांगितल्याप्रमाणे, सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी चौथ्या वर्षाला म्हणजे नवीन वर्षाला या ठिकाणी अभ्यासक्रमाला सुरुवात झालेली आहे. याही वर्षी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मिळून चांगलं काम करतील अशी मी आशा या ठिकाणी बाळगतो. आणि पुनश्च परत पुन्हा आपल्या शाळेला चौथ्याही वर्षी प्रमाणपत्र प्राप्त होईल अशी आशा व्यक्त करतो. पुनश्च पुन्हा नवीन वर्षाच्या प्रमाणपत्र मिळाल्याबद्दल सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शाळेतील विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी थांबतो.
टाळ्या वाजवायच्या.
इथं उभा राहिला असा तेव्हा फोटो घेईन ना त्याच्यात. बस बस, चल बस कर.
टाळ्या वाजवा.